या गाड्यांना कालावधी झालेला आहे. रोडवर वाहण्या इतक्या या गाड्या लायक सुद्धा नाही आहेत. परंतु कुठंतरी महानगरपालिका या ठेकेदारांना पोचण्याचं काम करते. आज जर ठेकेदार जर पाहिले तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख त्यांच्या भावाचा हा ठेका आहे आणि दर महिन्याला पाच लाख रुपये नुकसान भरपाईपोटी यांना दिले जातात. आज जर पाहिलं तर गच्च भरून या बस वाहतात तरी सुद्धा यांना भरपाई दिली जाते. कुठंतरी शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, टेंडरचा विषय आला, ठेक्याचा विषय आला तर भांडणं करतात, एकमेकाच्या विरोधात पत्रकबाजी करतात, एकमेकाच्या विरोधात आवाज उठवतात आणि आपले आपले ठेके वाटून घेतात. अशा प्रकारे महानगरपालिकेला लुटण्याचं काम चालू आहे. कुठेही योग्य ती सेवा द्यायची नाही, परंतु पैसे आपल्या खिशात घाय घालायचे याला आयुक्त सुद्धा या लोकांना पाठीशी घालतात, यांना सपोर्ट करतात. या महानगरपालिकेचं वाक्य आहे, एक ब्रीद वाक्य आहे, मिल बाट के खाएंगे तो बरकत होगी, असा हा प्रकार या नगर शहरामध्ये आहे.